नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. महाड शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने गोहत्या बंदी विरोधात मोर्चा. बकरी ईदच्या दिवशी इसानी कांबळे गावात झाली होती गोवंश हत्या. महाड तालुक्यातील इसानी कांबळे गावात गोवंश हत्या झाली होती. त्या ठिकाणी गोवंश हत्या रोखण्यासाठी गेलेल्या गोरक्षकावर मुस्लिम जमावाने हल्ला केला होता. त्यामध्ये दिनेश दरेकर हा गोरक्षक गंभीर जखमी झाला आहे. त्यामुळे समस्त हिंदू समाज या घटनेमुळे आक्रमक झाले आहेत. याचाच विरोध म्हणून आज दिनांक 22 रोजी सकल हिंदू समाजाने याचा जाहीर निषेध म्हणून मोर्चा काढला. या मोर्चामध्ये गोहत्या बंदी ही झालीच पाहिजे, गोहत्या करणाऱ्यांवर अतिशय कडक कारवाई करा अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. चवदार तळे ते प्रांत ऑफिस असा हा महामोर्चा काढण्यात आला. ही गोवंश हत्या शेवटची हत्या असेल, यापुढे असे घडले तर हिंदू समाज सहन करणार नाही असे निवेदनात सांगितले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात गोहत्या किंवा गोवंश हत्या झाली तर रायगड जिल्ह्यात हिंदू मुस्लिम वाद चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
सदस्य 2 वर्षात गोवंश हत्या होत असलेल्या ठिकाणी.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.